सांगली लोकसभा निवडणुकीत तिन्ही पाटलांची वाट बिकटच. भाजपमध्ये नाराजी तर महाविकास आघाडीत महानाराजी. सांगली लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचे वातावरण तापू लागलंय. भाजपने विद्यमान खासदारांवर विश्वास टाकला तर महाआघाडीकडून नवख्या चंद्रहार पाटील यांच्या हाती शिवबंधन बांधून मशाल दिली आहे. काँग्रेसचे प्रबळ दावेदार असलेल्या विशाल पाटलांनी सावध पवित्रा घेत बंडाचे निशाण फडकवले. निवडणुकीच्या रिंगणात तीन पाटलांमध्ये सरळ लढत होत असून नाट्यमय पडद्यामागील घडामोडींना वेग आलाय. पण तिघांनाही जनमताची वाट म्हणावी तितकी सोपी राहिली नाहीये. महाआघाडीत उमेदवारीवरून झालेल्या कुरघोड्या आणि भाजपमध्ये उमेदवारीनंतर उफाळून आलेली नाराजी यामुळे राजकारणाचा पारा आणखीनच चढण्याची चिन्हे दिसत आहे. सांगली लोकसभेसाठी उमेदवार सर्वात अगोदर जाहीर केला असून सांगलीतून विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यावर पक्षश्रेष्ठींनी पुन्हा एकदा विश्वास दाखवल्याने संजय काकांनी बाजी मारली. परंतु भाजपमध्ये इच्छुकांची संख्या मोठी होती, त्यामुळे खासदारांच्या कार्यशैलीबाबत नाराजी मोठी झाली आहे. जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपच्या सदस्य पदाचा राजीनामा देऊन संजय काका यांच्या विरोधात सरळ सरळ दंड थोपटले. तर भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्या नाराजीमुळे कडेगाव पलूस मतदारसंघात शांतता आहे. काँग्रेसचे विशाल पाटील यांच्या उमेदवारासाठी विक्रम सावंत आणि विश्वजित कदम आग्रही होते. विशाल पाटील यांना उमेदवारी न दिल्याने त्यांनी बंडाचं निशाण फडकवल्याने महाआघाडीसाठी धाकधूक वाढली आहे. विशाल पाटील यांना पालिका लाभ देणार आहे. लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांच्याकडे सहानुभूती असल्याने कार्यकर्ते याचा फायदा घेण्याच्या तयारीत आहेत. तर चंद्रहार पाटील यांनी तुतारी हातात घेऊन प्रचाराचे रणसिंग फुकलंय. कडेगाव पलूसमध्ये प्रचारात आघाडी घेताना दिसत आहे. एकंदरीत या निवडणुकीत लोकसभेच्या अंतिम प्रचारात कोण बाजी मारणार यावर सर्व अवलंबून आहे. एकंदरीत सांगली लोकसभेच्या या निवडणुकीत तिन्ही पाटलांची वाट बिकटच आहे. विशेष प्रतिनिधी, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर, power marathi news.